नमस्कार, आपण वाचतोय आपली पहिली मराठी बुक उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. लेखक आहेत समर. ब्रह्मचर्याचा अर्थ स्त्रीपासून केवळ शारीरिक अंतर ठेवणे असा नसतो. ब्रह्मचर्य म्हणजे मनाचा संयम, विषयांपासून निवृत्त होऊन एका अतिदिव्य ध्येयाकडे संपूर्ण लक्ष केंद्रित करणे हा ब्रह्मचर्याचा प्रमुख उद्देश असल्याने केवळ शरीरालाच नव्हे तर मनाला आवर घालणे ब्रह्मचर्याचे पारण पालन करणाऱ्याला अनिवार्य आहे. त्यामुळे केवळ उर्मिलेपासून दूर राहण्याने लक्ष्मणाचे ब्रह्मचर्य सफल होणार नव्हते, तर उर्मिलेचा विचारही मनात न येऊ देणे गरजेचे होते. मनाच्या सर्व स्वाभाविक मर्यादांचा सन्मान करतच त्याला हे व्रत पाळायचे होते. प्रिय व्यक्तीची आठवण किंवा भूतकाळातील प्रसंगांना स्मृतिपटलावरून कायमचे नष्ट करणे कोणत्याही मनुष्याला शक्य नसतेच. मात्र वर्तमानात वासनेवर पराकोटीचा संयम ठेवणे आणि कामभावनेने पत्नीचा विचार न करणे लक्ष्मणाला शक्य होते. चौदा वर्षे वासनेचा त्याग करणे हेच लक्ष्मणाच्या ब्रह्मचर्याचे प्रमुख अंग होते. साधारणतः ब्रह्मचर्य स्वीकारणारा माणूस आयुष्यातून कायमचा निवृत्त होण्याकरिता उत्सुक असतो. त्याला पारमार्थिक लाभाची अपेक्षा असते. लक्ष्मणाला एवढ्यात प्रपंचातून पूर्णतः निवृत्तही व्हायचे नव्हते. जन्मापासून राजवैभवात वाढलेल्या या राजकुमाराला क्षणार्धात सत्तेचा, संपत्तीचा आणि पदाचा त्याग करावा लागला. परंतु चौदा वर्षांनी हे राजवैभव पुन्हा प्राप्त होणार आहे हे देखील त्याला ठाऊक होते. एका ठराविक काळानंतर होणाऱ्या लाभांची पूर्वकल्पना असली की मानवी मन भविष्याच्या कल्पनेत रमण्याची दाट शक्यता असते. भूतकाळातील ऐश्वर्याची आठवण आणि भविष्यातील लाभाची जाणीव या दोन अवस्थांमुळे लक्ष्मणाचे ब्रह्मचर्य अधिक अवघड ठरले. लक्ष्मणाला स्वतःच भौतिक मोहापासून दूर ठेवायचे होतेच, किंतु मानसिक पातळीवरही स्वतःवर विलक्षण संयम ठेवायचा होता. लक्ष्मणाने चौदा वर्षे प्रतिक्षण ही परीक्षा दिली व तो या परीक्षेत उत्तीर्ण झाला. श्रीराम आणि सीतेच्या रक्षणार्थ तो कधी कधी रात्रभर जागत असे. रात्र, मध्यरात्र, पहाट, रात्रीचे सर्व पहर हा तरुण डोळ्यात तेल घालून जागा होता. हा या एकांतात त्याच्या मनात असंख्य विचारांनी प्रवेश केला. या विचारांमध्ये उर्मिलेचा एकही विचार नसणे शक्य नव्हते. लक्ष्मणाला उर्मिलेची मुळीच आठवण आली नाही असे घडले नाही.
त्यालाही स्मृतीच्या बरावाईट परिणामांना सामोरे जावे लागले होते. त्याने उर्मिलेची आठवण काढली, मात्र तो कधीही त्या विचारात रमला नाही. तिकडे अयोध्येत उर्मिला अत्यंत शोकाकुल झाली होती. लक्ष्मणाप्रमाणे संन्यस्त नसल्याने तिला मनावर अपूर्व संयम ठेवण्याचे बंधन नव्हते. तिला गतकाळातील प्रत्येक क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता. विवाह झाल्यानंतर ती अयोध्येत स्थिरस्थावर होण्यापूर्वीच लक्ष्मणाला अयोध्या सोडून वनवासात जावे लागले होते. विवाहापूर्वी उर्मिलेने तारुण्याला रोमांचित करणाऱ्या वाऱ्यामध्ये कित्येक वर्ष झुलण्याचे स्वप्न बाळगले होते. मात्र उर्मिलेचा यौवनकाळ सुरू होताच चौदा वर्षांच्या विरहाचा खंड पडला. यौवनातील अनेक गोष्टींना ती मुकणार होती. पतीसह विविध विषयांवर संवाद साधणे, कौटुंबिक प्रसंगाबाबत चर्चा करणे, सहजीवनाचा आनंद घेणे किंवा आपल्यासोबत कायमस्वरूपी एक व्यक्ती आहे या अपूर्व भावनेला मनामध्ये बाळगणे, यापैकी कोणत्याही आनंदाची प्राप्ती उर्मिलेला पुढील चौदा वर्षांमध्ये होणार नव्हती. चौदा वर्षे हे दोन शब्द आठवताच तिच्या अंगावर काटा येत असे. एक मोठे संकट कोसळावे त्याप्रमाणे हे दोन शब्द तिच्या सर्वांगावर कोसळत असत व या संकटाचा सामना करण्याकरता तिच्याकडे कोणतेही शस्त्र नव्हते. अगदी काही दिवसांपूर्वीच उर्मिला आणि लक्ष्मणाच्या सहजीवनाची सुरुवात झाली होती. व्यक्तीच्या आवाजाची, स्पर्शाची, दृष्टीची आणि विचारांची या सर्वांची सवय होण्याकरिता जो किमान कालावधी आवश्यक असतो तो देखील उर्मिलेला मिळाला नव्हता. पर्यायाने लक्ष्मणाला सुद्धा तो कालावधी मिळू शकला नाही. मात्र तो कालावधी सीतेला मिळाला. तशी उर्मिलेच्या त्यागाची आणि सीतेच्या त्यागाची तुलना होऊच शकत नाही. मात्र सीतेला वनवासात का होईना किमान श्रीरामांसह चौदा वर्षे जगण्याची संधी मिळाली. पण दुसरीकडे उर्मिलेला सर्व राजवैभव प्राप्त होऊनही त्या मोठ्या प्रासादामध्ये एकांताशिवाय दुसरा कोणताही सोबती नव्हता. उर्मिलेच्या जीवनात हळूहळू एकांताचा काळोख विस्तारत होता. मिथिलेची राजकन्या आणि दशरथनंदन लक्ष्मणाची पत्नी अशा दोन भूमिकांमध्ये उर्मिलेचे जीवन विभागले होते. या दोन्ही भूमिका प्रतिष्ठेच्या होत्या. मात्र प्रतिष्ठा किती काळ सुखावह ठरू शकते? कालांतराने प्रतिष्ठा आणि धन या दोन्ही गोष्टींबाबत वाटणारी उत्सुकता कमीच होते. प्रतिष्ठा आणि धन या दोन गोष्टी प्राप्त होईपर्यंत त्या जीवाहून जवळच्या वाटू शकतात, पण त्या मिळाल्यावर त्यांचे महत्त्व कमी होते. उर्मिलेचा जन्मच मिथिलेच्या राजकुळामध्ये झाल्याने तिला जीवनात प्रतिष्ठा आणि धनासाठी झटावे लागले नाही. तिला प्रतिष्ठेमध्ये काही विशेषही वाटत नसे, कारण प्रतिष्ठेशिवाय ती कधी जगलीच नव्हती.
उर्मिलेला हवा होता निर्मळ आणि शाश्वत आनंद. प्रसिद्ध नसणाऱ्यांना प्रसिद्ध होऊन किंवा निर्धनांना सधन झाल्यावर मिळणारा आनंद उर्मिलेच्या दृष्टीने क्षुल्लक होता. ती जन्मभर सधन आणि प्रतिष्ठित कुटुंबातच राहिली. पण एकदा व्यक्तीकडे धन, प्रतिष्ठा आणि सत्ता आली की आनंदाची परिसी परिसीमा गाठता येते का? मनुष्य सधन असो किंवा निर्धन, तो कायम शाश्वत आनंदाचा भुकेला असतो. मनुष्य आनंदी असला तरी हा आनंद कायम टिकणार नाही या भयाने ग्रस्त असतो. आनंदाची उणीव हीच उर्मिलेच्या जीवनाची शोकांतिका होती. तिच्याजवळ लौकिक जीवनात आवश्यक असणारे सर्व होते, पण आत्मिक जीवनाला संतुष्ट करणारा जोडीदारच नव्हता. तो विवाहानंतर लगेचच चौदा वर्षासाठी तिला सोडून वनात गेला होता. इतकं दुःख एका अर्थी सीतेच्या स्वयंवरामुळेच उर्मिलेच्या वाटेला आलेलं होतं. सीतेचे स्वयंवर झाले नसते तर उर्मिलेचा लक्ष्मणाशी लक्ष्मणाशी विवाह देखील झाला नसता आणि पुढे हे दुःखही तिच्या वाटेला आले नसते. ही बाब सत्य असली तरी उर्मिलेने कधीही सीतेला किंवा जनकांना दोष दिला नाही, कारण उर्मिलेचाच काय तर कोणत्याही व्यक्तीला तिचे स्वतंत्र प्रारब्ध नसते. एका विश्वात्मक प्रारब्धाच्या विविध दोऱ्यांना बांधलेल्या असंख्य कणांपैकी आपण एक कण आहोत याची प्रचिती येताच इतरांना दोष देण्याचा स्वभाव लय पावतो. उर्मिलेचे प्रारब्ध सुद्धा सीता, श्रीराम, लक्ष्मण, हनुमान आणि अनेकांच्या प्रारब्धासोबत जोडलेले होते. निःसंशय सीते सीतेच्या प्रारब्धाचा उर्मिलेच्या जीवनावर सर्वाधिक प्रभाव होता. उर्मिलेच्या आयुष्यात सीतेचे एक विशेष स्थान होते. मात्र सीतेमुळे आपल्या पदरी हे दुःख आहे असे उर्मिलेला कधीच वाटले नाही. वस्तुता वस्तुता दोष सर्वस्वी राणी कैकेयीचा होता, पण कैकेयीचा आक्षेप श्रीरामांच्या राज्याभिषेकावर होता. त्या आक्षेपाचा आणि उर्मिलेच्या आयुष्याचा तीळ मात्रही संबंध नव्हता. मात्र उर्मिलेचे जीवन कैकेयीच्या निर्णयामुळे प्रभावित झाले. उर्मिलेच्या मनात एक स्वाभाविक राग, दुःख आणि खेद होता, तो या हतबलतेचा. तिच्या आयुष्यातल्या एखाद्या दुर्दैवी अथवा दुःखद घटनेला ती स्वतः कधीही कारणीभूत झाली नसूनही तिला पराकोटीचे दुःख भोगावे लागले. उर्मिलेने अगदी पहिल्या दिवसापासून नियतीला हे प्रश्न विचारणे सुरू केले की माझा दोष तरी काय? मी कुणाचाही अनादर केला नाही, मी कुणाच्या कुणालाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही, मग दैवाचे आणि माझे कशामुळे वाकडे आहे? हे प्रश्न प्रश्न उर्मिला नियती नावाच्या निर्गुणाला विचारत असल्याने तिला सगुण अवस्थेत कोणतेही उत्तर मिळणे शक्य नव्हते. एकूणच काय तर उर्मिलेच्या हातात अक्षरशः काहीही नव्हते व ही हतबलताच तिच्या वेदनेला कारणीभूत ठरली.
उर्मिला रणरागिणी, योगिनी किंवा तपस्विनी नव्हती. ती मिथिलेत जन्माला आलेली केवळ एक राजकन्या होती. ती परिस्थितीचा विचार करत असे व त्यानुसार विविध निष्कर्षापर्यंतही पोहोचत असे. मात्र तिला अगदी तत्वज्ञानाच्या तळाशी जावे असे वाटत नसे. तिने ईश्वरी कार्यात चौदा वर्षांच्या तारुण्याची आहुती दिली खरी, मात्र एखाद्या तपस्विनीचे व्रत स्वीकारून पारमार्थिक महत्वाकांक्षा बागडत फिरणारी साध्वी होण्याचे स्वप्न तिने पाहिले नाही. ती एका सामान्य स्त्रीचे जीवन जगत होती. मात्र या एकांताने तिच्या या अवस्थेलाही स्वाभाविकपणे कलाटणी मिळणार होती. तिच्याकडे चौदा वर्षात करण्यासाठी खूप काही नसले तरी एकांतात अनेक विचारांना अगदी जवळून स्वाभाविकपणे पाहण्याची संधी तिला प्राप्त झाली होती. परिस्थिती सामान्य असती आणि लक्ष्मण अयोध्येत असता तर तिच्या पोटी राजपुत्राचा जन्म झाला असता व त्याचे पालनपोषण करण्यात तिचा वेळ गेला असता. किंतु आता तिची मनोव्यथा संपूर्णतः बदलण्याकरिता चौदा वर्षाचे एकटेपण तिला भोगावे लागणार होते. उर्मिला अगदी पहिल्या दिवशीच विचारांचा चक्रव्यूहात अडकली होती. पैजनांचा आवाज तिच्या कानी पडला. मांडवी धावत तिच्या कक्षामध्ये आली व म्हणाली, लवकरात लवकर आईच्या मदतीला जायला हवे. महाराज आजारी पडले आहेत. काय, हे कसे झाले? उर्मिलेने विचारले. कुणास ठाऊक. मी असेही ऐकले आहे की क्रोधागारात महाराज आणि माता कैकई यांच्यात अगदी युद्ध वाकयुद्धच झाले आहे. महाराजांनी माता कैकईची अतिशय तीव्र शब्दात निंदा केली व श्रीरामांच्या वनवासात जाण्यानंतर त्वरित माता कैकईचा त्यागही केला. बहुधा माता कैकईंना राजप्रासाद सोडून माहेरी जावे लागेल असे दिसत आहे. आपण माता कौशल्याच्या सोबत राहू. आता महाराजांची सेवाही प्रामुख्याने त्यांनाच करायची आहे. आपण त्यांची मदत करायला हवी. मांडवी वेगाने श्वासोश्वास करत म्हणाली. हो, आपण त्यांच्यासोबतच राहू. तू पुढे हो, मी आलेच. बरं, मी श्रुतकीर्तीलाही बोलावते. मांडवी कक्षाबाहेर गेली. उर्मिलेने स्वतःला सावरले. लक्ष्मणाच्या जाण्याचे दुःख विसरून आता महाराज दशरथांची, राणी कौशल्या आणि राणी सुमित्रा यांची काळजी घेणे तूर्त आवश्यक होते. तिला दुःख तात्पुरते त्या कक्षात सोडून राणी कौशल्याला आधार देण्याकरिता जावे लागले. तसेच भरतांनी राणी कैकईला प्रासादाबाहेर हाकलले, तर राजप्रासादात होणाऱ्या कलहाला कसे हाताळायचे याचा विचारही तीन बहिणींनाच करायचा होता. विवाह होऊन काही दिवस उलटताच उर्मिलेला तिच्या सक्षम समक्ष मृत्यूचे दर्शन झाले. केवळ राजप्रासादातच नाही तर संपूर्ण अयोध्येत दुःखाची भयान शांतता पसरली. श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेवर झालेल्या अन्यायामुळे व्यथित झालेल्या राजा दशरथांनी दुसऱ्या दिवशीच प्राण प्राण त्यागले. एका दिवसातच विवाह ठरणे, दुसऱ्या दिवशी मिथिलेला कायमचा निरोप देणे, काही दिवस सुखाचा उपभोग घेणे, अचानक पतीचे चौदा वर्षांसाठी वनामध्ये जाणे आणि आता महाराज दशरथांचा मृत्यू या अत्यंत भिन्न घटना काही दिवसांच्या कालावधीतच उर्मिलेच्या आयुष्यात घडल्या.
आयुष्याने केवळ एक नव्हे तर अनेक वळणं घेत उर्मिलेला दुःखाच्या क्षितिजावर आणले. तिच्यासह लक्ष्मण नसल्याने अयोध्येतील नाजूक परिस्थितीला कसे हाताळावे हे उर्मिलेला कळत नव्हते, कारण तिच्याकरिता ही सर्व माणसे नवी होती. प्रासाद नवा होता आणि राज्याची परंपरा देखील नवी होती. तशी राजा दशरथांना जाण्याने राजा दशरथांच्या जाण्याने पुढे निर्माण होणाऱ्या राजकीय पोकळीची तिला कल्पना आली होती. राजा दशरथांचा मृत्यू हा केवळ एका राजाचा मृत्यू नसून ती कैकेयीच्या कलहणीची देणगी आहे हे सर्व जाणून होते. महाराज दशरथांचा मृत्यू झाला त्या दिवशी त्यांचा एकही पुत्र अयोध्येत उपस्थित नव्हता. श्रीराम आणि लक्ष्मण वनवासात होते. भरत आणि शत्रुघ्न भरता भरताच्या मामाकडे अर्थात कैकेयी देशात होते. त्यामुळे राजा दशरथांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्याकरता एका पुत्राला अयोध्येत बोलावणे महर्षी वशिष्ठ आणि राणी कौशल्याला आवश्यक वाटले. श्रीराम आणि लक्ष्मण वनामध्ये नेमके कुठे असतील याचा काही प्रहारात शोध घेणे अयोध्येतील मंत्र्यांना शक्य नव्हते. त्यामुळे महर्षी वशिष्ठ आणि महाराणी कौशल्या भरताची प्रतीक्षा करत होते. एक दूत श्रीरामांच्या आज्ञेनुसार भरताला अयोध्येत बोलावण्यासाठी कैकेयी देशात गेला होताच. भरत स्वतः या कैकेयी नाट्यापासून पूर्णपणे अनभिज्ञ होता. भरत अयोध्येत दाखल होण्यापूर्वी अयोध्या दुःखात बुडाली होती. राजप्रासादातून केवळ हुंदके ऐकू येत होते. राणी कैकेयीला देखील आपण पतीच्या निधनाला कारणीभूत झालो आहोत याची जाणीव झाली. मात्र आता खूप उशीर झाला होता. राजप्रासादातील कोणालाही महाराणी कैकेयीबाबत आपुलकी वाटत नव्हती किंवा तिची दया देखील येत नव्हती. का यावी? तिच्या हट्टापायीच अयोध्येच्या उत्तराधिकाऱ्याला पत्नी आणि भावासह राजधानी सोडून वनवासात जावे लागले. त्यामुळेच राजा दशरथांच्या मनावर दुःखाचे आभाळ कोसळले. राणी कैकेयीच्या हट्टामुळे भरताला अयोध्येचे सिंहासन मिळाले खरे, मात्र भरत अयोध्येचे राज्य उपभोगणार होता का? त्याला सिंहासन प्राप्त करण्याची इच्छा होती का? हे माहीत नसूनही राणी कैकेयीने कोणत्याही परिणामांचा विचार न करता राजा दशरथांना निर्णय घेण्यास भाग पाडले. प्रत्यक्ष भरत या कृतींबाबत आपले समर्थन करणार नाही असा विचार कैकेयीने केला नाही. उर्मिलेला सीतेची प्रचंड आठवण येत होती, कारण घरात कोणताही मंगल अमंगल प्रसंग घडला तर उर्मिला त्वरित सीतेकडे जात असे आणि त्याबाबत बोलत असे. आता तिला मांडवीजवळ जाऊन मन मोकळे करणेही शक्य नव्हते, कारण मांडवी मांडवीसह तिने कधीही अशी चर्चा केली नव्हती आणि मांडवी या प्रकरणात एका अर्थी सहभागी होती. राजकुमार भरत काय निर्णय निर्णय घेतात यावर मांडवीची भूमिका ठरणार होती. शिवाय कैकेयी ही मांडवीची श्वश्रू होती.
त्यामुळे मांडवीजवळ जाऊन मनातील विचार प्रामाणिकपणे आणि मोकळेपणे व्यक्त करणे उर्मिलेला शक्य नव्हते. सीता असती तर उर्मिलेने हा प्रासंगिक आणि औपचारिक विचार केला नसता. तसेच सीतेला राजनीती आणि युद्धनीती जाणून घेण्यात विशेष रस होता. आज सीता अयोध्येत असती तर उर्मिलेला सीतेचे मतही जाणून घेता आले असते. सीतेने तिला योग्य मार्गदर्शनही केले असते. मात्र आता उर्मिलेला सीतेचा आधार नव्हता. मग उरले कोण? संधी आणि झुळूक. उर्मिलेने संधीला अद्याप क्षमा केली नव्हती. त्यामुळे केवळ झुळूकच उर्मिलेची मनस्थिती समजून घेण्यासाठी अयोध्येत उपस्थित होती. ती उर्मिलेजवळ आली. उर्मिलेवर राणी सुमित्रेला दुःखातून सावरण्याचे दायित्व होते. नुकतीच वैवाहिक जीवनाची सुरुवात करणारी उर्मिला एका विधवेचे दुःख अगदी जवळून बघत होती. झुळूक समोर येताच उर्मिलेला तिचे दुःख शब्दातून कसे व्यक्त करावे हे समजले नाही व ती रडू लागली. झुळूकने तिला जवळ घेत तिचे सांत्वन केले. उर्मिलेचे डोळे पुसले व तिला धीर दिला. यावेळी तिचे मन स्थिर असणे आवश्यक होते. उर्मिला हुंदके देत म्हणाली, झुळूक, मी ज्या सुखाची कल्पना केली ते सुख असे नव्हते ग. मी ज्या संसाराचे स्वप्न पाहिले होते ते इतके दाहक आणि वेदनादायी नव्हते. मग माझ्याच नशिबात हे दुःख का आले? मी असा कोणता अपराध केला आहे? आता मी काय करू? मला सर्व काही सोडून खूप खूप दूर जावेसे वाटत आहे. नको मला हा संसार, नको ऐश्वर, काहीही नको मला. कितीही प्रयत्न केला तरी तुझे दुःख मला समजणार नाही हे खरे असले तरी तुला मी तुटू देणार नाही, असे खचू देणार नाही. ही जीवनातील सर्वात अवघड आणि कठोर परीक्षा आहे असे समज. या परीक्षेत तुला केवळ उत्तीर्ण व्हायचे आहे. तुला कुठलेही विशेष नैपुण्य दाखवायचे नाही, तर केवळ शांत राहायचे आहे. किंबहुना या परिस्थितीत शांत राहणेच असामान्य आहे. या परीक्षेत उत्तीर्ण होताच तुझे जीवन आनंदाने बहरणार आहे असा विचार कर. उर्मिलेचे सांत्वन कसे करावे हे झुळूकलाही व्यवस्थित कळत नव्हते. तिने उर्मिलेसमोर काही सकारात्मकता विचार सकारात्मक विचार मांडण्याचा प्रयत्न केला. माझे प्राणनाथ मला सोडून वनवासात गेले आहेत. महाराज दशरथांचे असे अकाली. मिथिलेत वैवाहिक जीवनाचे स्वप्न पाहून मी नकळत निराशेलाच आमंत्रण देत आहे. आता मी कोणतेही स्वप्न पाहणार नाही. मुळात स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीचे वर्तमान स्थिर असावे लागते. माझे वर्तमान आणि भविष्य दोन्हीही उद्ध्वस्त झाले आहे. तुला असे वाटणे अत्यंत स्वाभाविक आहे, पण इतक्या तीव्र वेदनेत कळवळताना कोणत्याही टोकाचा निर्णय घेऊ नको. तुझ्या नशिबी आलेले दुःख सहन करणे अत्यंत अवघड आहे हे मी जाणते. मी केवळ इतकेच सांगत आहे की तू कशाचाही विचार फार करू नकोस. काळ लोटला की हे दुःख आपोआप ओसरेल.
त्या पलीकडे मी करू तरी काय शकते झुळूक? माझ्या जीवनाची सर्व सूत्रे मी नियती आणि काळाच्या अधीन केलेली आहेत. किंबहुना माझ्या जीवनाची सूत्रे मी कुणाच्या हाती द्यावी हा निर्णयही मला घेता आला नाही. इतकी हतबलता माझ्या वाट्याला का यावी असे मी कोणते पातक केले आहे? काळाने माझ्या या एका प्रश्नाचे उत्तर द्यावे मला. उर्मिलेच्या प्रश्नाची उत्तरे झुळूकला देता येत नव्हती. तरीही तरीही तिने उमजेल जसं तसं उर्मिलेला समजवण्याचा प्रयत्न केला. अगं खरं तर म्हणजे असंख्य स्त्रियांना या दुःखाला सामोरे जावे लागते. अर्थात तुझे दुःख त्यांच्यापेक्षा कमी आहे असे मी मुळीच म्हणत नाही, पण तू तुझ्या श्वसरूंकडेच बघ. त्या आता कुणाकडे बघतील? त्यांच्या वृद्धत्वाला मुलांशिवाय दुसरा कोणता आधार उरला आहे? तू असा विचार कर की चौदा वर्षांनी का होईना तुझी आणि श्री लक्ष्मणांची भेट होणार आहे. हा काळ खूप मोठा आहे, मान्य आहे, पण तुझ्यासारखी संयमी आणि विवेकी युवतीच हे सहन करू शकते. म्हणूनच नियतीने तुला या कथेत समाविष्ट केले असेल. तुझ्या त्यागामुळे काही चांगले होणार असेल, तुझा त्याग व्यर्थ ठरणार नाही. मला या भ्रामक कल्पनांमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करू नको. माझे पती वनात निवास करणार आहेत. तिथे अनेक राक्षस, पशु आणि पिशाच वावरत असतील. त्यांना दिवस रात्र स्वतःची सुरक्षा कशी करावी लागेल? उर्मिला पुढे काही बोलणार तितक्याच दासीने कक्षात प्रवेश केला व संधी उर्मिलेला भेटायला आली आहे असे सांगितले. उर्मिला आणि झुळूक प्रासादाच्या प्रवेशाजवळ गेला. उर्मिलेने सर्व दासी आणि रक्षकांना प्रवेशद्वाराजवळ न येण्याची सूचना दिली. प्रवेशद्वारातच एक पातळ पांढरी यवनिका लावण्यात आली. उर्मिलेला संधीचा चेहरा पाहण्याचीही इच्छा नव्हती.